शहरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. Nanded Nanded शहरातील जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा भाजपा जंगमवाडी मंडळाच्या वतीने करण्यात आला. जंगमवाडी मंडळाचे अध्यक्ष आशिष नेरलकर यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण, भारतीय जनता पक्षाचे नेते प्रवीण साले, माजी आमदार अमर राजूरकर, त्याचबरोबर संजय भाऊ कोडगे यासह विविध मान्यवरांची उपस्थिती होती.
विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांचे पालक, उपस्थित आमचे सर्व सहकारी, भाजपाचे सर्व पदाधिकारी, पत्रकार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, मला अतिशय आनंद आहे, राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून बॅनरवर हार तोरण खर्च न करता एका चांगल्या उपक्रमासाठी, म्हणजेच राज्यातील, जिल्ह्यातील, प्रभागातील गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्याच्या निमित्ताने आपण आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला, त्याबद्दल आशिष नेरलकर यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीने समाज उपयोगी उपक्रम राबवण्याचा निर्णय केला. त्या अनुषंगाने Nanded महानगरातील जंगमवाडी मंडळाचे अध्यक्ष आदरणीय आशिष नेरलकर यांच्या पुढाकाराने आज Nandedमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा जो सत्कार आयोजित करण्यात आला होता, त्याला प्रमुख उपस्थिती म्हणून आमचे नेते आदरणीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण, आदरणीय माजी आमदार अमरनाथजी राजूरकर, संघटन मंत्री संजयजी कोडगे व अन्य मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये Nanded प्रामुख्याने जंगमवाडी मंडळातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा इथं यथोचित सत्कार करण्यात आला व अशा स्वरूपाचे उपक्रम राबवण्यात यावे असा आदेश आम्हाला नूतन प्रदेश अध्यक्ष आदरणीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांनी दिला असल्यामुळे त्याचं पूर्णपणे पालन करून मंडळाचे अध्यक्ष आशिष नेरलकर व त्यांच्या सहकार्याने हा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी.